तर मंडळी नमस्कार. tharlatarmag या मालिकेच्या आजच्या एकतीस जुलैच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. तर आजच्या भागामध्ये ऑफिशियली वात्सल्य आश्रम केसचा निकाल लागला आणि साय साक्षी आणि प्रिया यांना ऑफिशियली शिक्षा झाली. ऑफिशियली मी याकरता म्हणतो कारण आपल्याला सगळ्यांना माहीत होतं की साक्षीला जन्मठेपच होणार आणि प्रियाला सात वर्षाची शिक्षा दिली जाणार, हे सगळं माहीत होतं. मात्र ऑफिशियली आज डिक्लेअर होणं बाकी होतं. मग ज्यावेळेस मालिका सुरू होते आणि जज साहेब बोलतात की वात्सल्य आश्रम केसला एक वेगळंच वळण मिळालं आहे, कारण साक्षी शिखरे यांनी त्यांचा गुन्हा मान्य केला आहे आणि प्रिया मधुकर यांची बदलली साक्ष, यामुळे सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. आणि असं बोलल्यानंतर ना मात्र मित्रांनो साक्षीच्या डोळ्यासमोरून तिचा पास जातो की तिने काय काय केलं होतं, ती कशी इमोशनल झाली, ती रडली वगैरे होती. महिपतला पण दिसतं की आपण पोरीला म्हणजे साक्षीला वचन दिलं होतं की तुला काहीही करून मी या केसमधून बाहेर सोडवलंच. आणि तिकडे मधुभाऊंचा सुद्धा पास त्यांच्या डोळ्या म्हणजे सगळ्यांचा पास त्यांच्या डोळ्यासमोरून असा हळूहळू जातो आणि कोर्ट निकाल देतं. कोर्ट म्हणतं की सगळे साक्षी आणि पुराव्यानुसार आज हे कोर्ट निर्णय देत आहे की साक्षी शिखरे यांनी तो खून केला आहे, त्यामुळे कोर्ट त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावत आहे. आणि प्रिया मधुकर उर्फ प्रिया किल्लेदार किंवा प्रिया सुभेदार यांनी तिला ह्या खुणा गुन्हा लपवायला मदत केली, पुरावे नष्ट केले आणि खोटी साक्ष देऊन कोर्टाचा वेळ वाया घालवला, त्यामुळे कोर्ट त्यांना सात वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा सुनावत आहे. मग मात्र दोघींचा चेहरा पडतो, म्हणजे साक्षी एकदम निष्ठुर चेहरा उभी असते, मात्र प्रियाला हे सगळं अनपेक्षित असतं, त्यामुळे ती रडायला लागते आणि कोर्ट मधुभाऊंची निर्दोष मुक्तता करतं असं म्हणतंय आणि कोर्ट त्यांचं काम कामकाज झालं असं सोडून सांगून निघून जातं. मग मात्र सगळे सुभेदार वगैरे मधुभाऊंपाशी येतात आणि तिकडे प्रिया एकटी रडत बसली असते. आणि मग सीन शिफ्ट होतो बाहेर, कोर्टाच्या बाहेर, जिथे सगळे सुभेदार एक कोपऱ्यात बसले असतात, ते पण चिंताग्रस्त बसले असतात, विचार करतात. त्यांना त्यांना सुद्धा अनपेक्षित होतं की आपली नातसून म्हणजे प्रिया तन्वी ती असं काही करेल म्हणून. आणि तेवढा रिपोर्ट त्यांच्या रिपोर्टर सगळे त्यांच्याकडे येतात आणि त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करतात. ते म्हणतात की तुम्हाला म्हणजे पूर्ण डायरेक्ट विचारतात की तुम्ही तुमच्या नातसुनेला पाठीशी घातलं का, तुम्हाला तुमची नातसून गुन्हेगार आहे माहीत असताना सुद्धा तुम्ही तितकं तिचा सांभाळ केला, तिच्या तिला साथ दिली. मग मात्र प्रताप म्हणतो आम्ही कुणाला साथ दिलेली नाही आहे, जे काय झालं ते तुम्ही बघताय कोर्टात, सत्याचाच विजय होतो. माझा मुलगा आणि नास माझी सून पूर्णासुद्धा म्हणते माझा नातू आणि नातसून यांनी सत्याची बाजू दिली, न्यायाच्या बाजूने ते लढले आणि त्यांना स म्हणजे न्याय मिळाला. मग तेवढा अर्जुनमध्ये येतो आणि पत्रकारांना तिथून जायला सांगतो. मग पत्रकार तिथून जातात, लगेच त्यांना येताना दिसतो किल्लेदार उर्फ रविराज, त्यालाही प्रश्न विचारायला सुरुवात करतात ते की तुमची मुलगी गुन्हेगार असताना तुम्ही तिची वकिली का घेतली, तिच्यापासून का लढलात, आता बिचारा तरी काय माहिती आहे. तो बिचारा काहीही न बोलता तिथून निघून जातो.
आणि मग पत्रकार जातात दामिनीकडे अपेक्षित असल्याप्रमाणे. ज्या दामिनी त्यांना पैसे देऊन अर्जुनच्या मागे लावलं होतं, आज तेच पत्रकार तिच्याकडे येतात, तिला प्रश्न विचारतात की तुमच्या भावना काय, की तुम्ही पहिल्यांदा केस हारलाय. आता पहिल्यांदा केस हारल्यानंतर त्याच्या भावना काय असतील आपल्याला माहिती आहे, जाम चिडलेली असते. मग तेवढा तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन म्हणतो त्यांच्या भावना काय असणार आहेत, त्या महिपत आणि साक्षी सारख्या माणसांच्या बाजूला लढत होत्या आणि खोटं हे हरतच, खोट्याचे लाईफ फार कमी असते. मात्र दामिनी चिडते, ती म्हणजे तुम्हाला एवढंच सांगायला आला काय? तो म्हणतो नाही नाही नाही, मी उलट तुझं thank you म्हणजे तुमचं thank you करायला आलोय की तुम्ही जर ते केसचा निकाल तीस दिवसात लागावा असं कोर्टात जर म्हणायला नसत्या तर कदाचित एवढा फास्ट निकाल लागलाच नसता. मग सरंजामेसारखा माणूस पण दोन दोन वर्ष खोटं बोलत होता किंवा त्याने पुरावा सगळे लपवून ठेवले होते. त्याला सुद्धा वाटत होतं की माझं काय होऊ शकत नाही, पण त्या तुमच्या त्या तीस दिवसाच्या डेडलाईनमुळे मला सगळं फास्ट फास्ट करायला लागलंय आणि माझ्याकडे सरंजामेविरुद्ध पुरावे मिळाले, प्रियाविरुद्ध काही जे असेल पुरावे मिळाले आणि ते सगळे जुळून आल्यामुळे आज कोर्टासमोर सगळं खरं आलंय, त्यामुळे तुम्ही केस हारलायत. तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की इथून पुढे ना पैसे मागे न पळता एखाद्या खरंच सज्जन माणसाला, निर्दोष माणसाला न्याय कसा मिळवून देता येईल हे बघा, कारण तो विजय ना खरंच तुमचा फार महत्त्वाचा असतो, नाही तुम्ही असंच हरत राहत. मग सायली पण बोलावं लागतंय की खोट्याची लाईफ फार कमी असते, I hope की तुम्ही इथून पुढे चांगलं वागताल, चांगलं लढताल. मग ती म्हणते तू कशामध्ये बोलतो, तुझा काय संबंध? ती म्हणते मी सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणसाला बोलण्याचा हक्क आहे, असं म्हणून ते तिथून निघून जातात. आणि दामिनी पण फार चिडून तिथून निघून जाते मित्रांनो. आणि तिकडे मात्र मित्रांनो दामिनी अशी डोकं खाली घालून तिच्या ऑफिसमध्ये बसली असते. महिपत तिथे येतो, महिपत खूप रागामध्ये असतो आणि ते भारी डायलॉग तिथे मारतो. तो म्हणतो मी अख्खं कोर्ट शोधलं आणि हे बघा शहामृग इथे वाळूत तोंड घुसून बसलाय, त्यापेक्षा त्या वा चुलीवर पाणी में जाऊन डूब बने का ना, असं तो बोलतो. मात्र दामिनी भयंकर चिडते, तुमच्यामुळे तुमच्या साक्षीच्या खोटारडेपणामुळे मी ही पहिल्यांदा केस हारले. मात्र महिपत म्हणतो, काही मला माहित नाही, ते काय पाहिजे पैसा तो घ्या, तुमचे खिसे किती गरम करायचे ते करा, वरच्या कोर्टात अपील करा, माझी मुलगी आठ दिवसात मला कोर्टात जेलच्या बाहेर पाहिजे. मात्र दामिनी म्हणते त्याला निघायचं, आता इथे एक क्षणही थांबायचं नाही, ते पैसे गेले उडत, तुम्ही निघायचं. मग महिपत जाम चिडतो, चाकू काढतो आणि ते गळ्यात लावतो. मी आत्तापर्यंत बोलत होतो पण आता सांगतोय, नीट समजून घ्यायचं, मी का तसा माणूस नाहीये, मी काहीही करू शकतो. आणि मग सीन पुन्हा शिफ्ट होतो मित्रांनो अश्विनकडे. बिचारा अश्विन ते लाईव्ह रेकॉर्डिंग बघत असतो आणि त्याचा त्या डोळ्यावर कानावर विश्वासच बसत नाही. तो म्हणतो आता हे कसं झालं, तन्वी कशी अडकली याच्यामध्ये, तन्वी शिक्षा का झाली, ती बिचारा माझी गरज असेल. बघा तो अ-, अश्विन अजूनही त्या तन्वीचा विचार करतोय, म्हणजे तो इतका भांबवला आहे की त्याला काही कळत नाहीये. त्याला वाटतं तन्वी माझी गरज आहे, तिकडे जावं असं वाटतं त्याला, पण एके क्षणाला त्याला हे पण वाटतं की प्रतिमा आत्या पण एकटी घरी आहे. बिचारा या द्वंद्वामध्ये असतो की जाऊ की नको, आणि तिथे तो इमोशन रडत बसतो. आणि मग सीन शिफ्ट पुन्हा कोर्टाच्या आवारामध्ये, जिथे पोलीस, लेडीज पोलीस साक्षी आणि प्रियाला बाहेर घेऊन असतात. आणि प्रिया मात्र ना तिथे, अ, दारामध्ये अस्मिता, पूर्णाई, कल्पना उभे असतात.
त्यांच्याकडे पण इमोशनल होत बसते, म्हणजे मुद्दाम ती मगर की आजची आपल्याला माहिती आहे ती कशी रडते, नाटक करते, ती लगेच पूर्णाई असं म्हणायला लागते. मग पूर्णाई कल्पनाच्या समोरून सगळा इतिहास जातो की आपल्याला सायली आणि अर्जुनने वॉर्न केलं होतं, सावध केलं होतं की याच्यापासून सावध राहा वगैरे वगैरे, पण आपण तरी त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करून हिची कशी सा साथ दिली. मग असं ऐक वाट ऐक म्हणजे आठवड्यानंतर पूर्णाजी जाम चिडते, सनकने कानाखाली मारते तिच्या, आणि तुझ्यासारख्या भयंकर मुलीला आमच्या घरात स्थान नाही असं ती म्हणते. आणि कल्पना पण एक सनकडे कानाखाली मारते, तिचा टर्न असतो ना, ती पण एक कानाखाली मारते, तुझ्यावर विश्वास ठेवला, तू आमचा विश्वासघात केला असं ती म्हणते. अस्मिता सुद्धा बोलते की बाई तुझे हे मगरमच्छ असं बंद कर आणि तुझी जागा को जेलमध्येच आहे, जा तिकडे राहा. मग तेवढ्या सायली म्हणते थांबा, आता सायलीची बारी बाकी ना कानाखाली मारायची, ती येते आणि ती साक्षीला म्हणते बाई तुला मी कधी भेटणार नाही, तुझा माझा संबंध पण नाही, पण तू जे केलं त्याची शिक्षा तुला मिळाली आणि माझे वडील म्हणजे माझे मधुभाऊ निर्दोष सुटले. आणि आता ती स प्रियाकडे जाणार असते, आपल्याला माहिती आहे तिचे टर्न बाकी आहे प्रिया कानफडीत मारायची. पण आजचा भाग मित्रांनो इथेच संपतो. आजच्या भागात मला काय एवढं खास वाटलं नाही, कारण काय आपल्याला अपेक्षित होतं की त्यांना शिक्षा होणार आणि तेच झालं. आजचा भाग उगाच उगा जसं मला वाटलं की उगाचच ओढून तोडून तो भाग आणलाय त्यांनी, पण ठीक आहे भाग आणला, मला तुमच्यासमोर तो सादर करा करायचं होतं, मी तो केलाय. तर तुम्हाला काय वाटतं मालिकेमध्ये की अर्जुनने आत्तापर्यंत जी छान वकिली केली आणि सत्य सगळ्यांसमोर आणलं, मला तर फार आवडलं, तुम्हाला कसं वाटलं तेही तुम्ही सांगा. पण आता खरं ॲक्च्युली इथून पुढे सुरुवात होते मित्रांनो, कारण की प्रियामुळे आता प्रिया जेलमध्ये गेली, ती जाणार होती, पण तिच्या जाण्यामुळे हे किल्लेदार आणि सुभेदार या फॅमिलीला काय बिततं, आता त्यांची लाईफ कशी पुढे जाते, हळूहळू ते धक्क्यातनं कसे सावरतात किंवा सायली त्यांना कशी मदत करते, हे बघायला आपल्याला खूपच मजा येईल. पण ते बघण्याकरता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा मित्रांनो. असे भाग बनवायला खूपच मेहनत लागते. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.